शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं आपल्या मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी आज जी माहिती घेऊन आलो आहे किंवा ज्या संदर्भातलं नियोजन घेऊन आलो आहे, तर हा आपला एक 2 एकराचा प्लॉट आपण तयार करतोय आणि या प्लॉटमध्ये आपण खरबुजाची लागवड करतोय. त्याच्यामध्ये व्हरायटी आपण कोहिनूर निवडतोय आणि त्याच्यासाठी सगळी तयारी म्हणजे बेड प्रिपरेशन झालं आहे आपलं, चांगली मेहनत करून घेतलेली आहे आपण आणि त्याच्यामध्ये बुजवटा झाल्यानंतर आज आपण ड्रीप आणि मल्चिंगचं काम करतोय आणि याच्यानंतर 2 दिवसामध्ये याच्यामध्ये लागवड करण्याचं नियोजन आहे. खरं तर तुम्हाला सगळ्यांनाच एक प्रश्न पडला असेल की बाबा आत्ता खरबूज का लावताय तुम्ही? खरं तर विषय तसा अडचणीचा आहे. म्हणजे आत्ताच्या लागवडी आपल्याला माहिती आहे की जातात जुलैमध्ये, साधारण जून एंडला आपलं हे खरबूज येऊ शकतं. कारण आजपासून 2 महिने जर आपण धरले तर म्हणजे 20 तारखेला आपली लागवड झाली साधारण, तर 20 जूनला हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येऊ शकतो. त्याच्यामुळं या दरम्यान आपल्या 7 जूनला मान्सून येतो, त्याच्यानंतर जर समजा पाऊस पडला तर या प्लॉटला अडचणी येऊ शकतात. ही गोष्ट तुम्हाला वाटली असेल ती खरी पण आहे आणि त्याच्यात अर्थ पण आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता खरं तर आपला अडचणीचा खूप मोठा काळ आपण तुम्हाला सांगितलं की खूप मोठ्या अडचणीचा काळ आपण पार केलेला आहे आणि त्याच्यातून एक आत्मविश्वास असतो माणसाला की बाबा थोडी रिस्क आपण घेतली. आता एक 2-1 लाख रुपयाची रिस्क आपण नक्कीच घेतोय, पण या 2 लाखाच्या रिस्क नंतर जर आपल्याला चांगलं उत्पादन आलं तर निश्चितपणानं 8 ते 10 लाख रुपयाचं उत्पादन आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळं 2 लाख टाकून 10 लाखाची अपेक्षा जर असं करायची असेल तर रिस्कसुद्धा तेवढीच आपल्याला घ्यावी लागणार आहे. दुसरं नियोजन असं आहे मित्रांनो आपलं की समजा या पिकामध्ये आपल्याला फायदा तोटा हा नशिबाचा भाग आहे. आपण पीक व्यवस्थापन चांगलं ठेवलं आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन ठेवलं, याच्यात 2 पैसे मिळतील. वैत आपला जुलैचा जो सीझन आहे म्हणजे जून 15पासून साधारण आपला सगळ्याच पिकाचा सीझन सुरू होतो, जुलैपर्यंत तो लागवडीचा चालू असतो, ऑगस्टपर्यंत सुद्धा आपण त्या लागवडी करू शकतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हा प्लॉट महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजे हे जे प्रिपरेशन आपण करतोय, हे जे मल्चिंग करतोय किंवा हे जे बेड सगळे आपण भरलेत, तर याच्यावर आपण आयता एखादं पीक तिथं घेऊ शकतो. त्याच्यामध्ये टोमॅटो असेल समजा किंवा इतर पण पिकं असतील तर ती पिकं आपण इथं घेऊ शकतो त्या पिरियडमध्ये. म्हणून करता 2 पिकांच्या दृष्टीनं आपण ह्या सगळ्या प्लॉटची ही व्यवस्था केलेली आहे. याच्यामधला आत्ताचा प्लॉट जरी रिस्की वाटत असला, अडचणीचा वाटत असला खरबूजचा, तरी पुढं म्हणजे आपल्याला साधारण जुलैच्या प्लॉटमध्ये लागवडीला आपल्याला संधी याच्यामध्ये नक्कीच राहणार आहे असं आपला मत आहे. आणि हे रान निपळीचं आहे, निचऱ्याचं आहे, करायला घेतलेलं आहे आपण यावर्षी नुकतंच आणि रानाची क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं थोडंसं रिस्क घेतली तर एक चांगलं उत्पादन आपल्या हाती येऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे की हे रिस्की असू ठरू शकतं पुढं जाऊन, पाऊस वाढला गेला. परंतु ज्यावेळेस आपण पहिल्या 2 महिन्याचा विचार करतो म्हणजे जून आणि जुलै जे 2 महिने आहेत, या 2 महिन्यामध्ये तसं तुलनेनं पावसाचं प्रमाण कमी राहतं. समजा हार्वेस्टिंगला येत्या काळामध्ये समजा 7 जूनला मान्सून आला, तो 10-12 दिवसात 4-8 दिवस ॲक्टिव्ह राहिला तरी परत पुन्हा वारं म्हणजे आपण ज्याला आखाडाचं वारं किंवा आषाढाचं वारं म्हणतो, तर ते आषाढाचं वारं जेव्हा सुटतं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आषाढी एकादशी ज्या दिवशी असते तर त्या पिरियडमध्ये पावसाचं तसं तुलनेनं प्रमाण कमी राहतं. आणि तसं जर निसर्गाची साथ आपल्याला मिळाली तर निश्चितपणाने दर्जेदार क्वालिटीचा खूप चांगला माल आपल्याला इथून उत्पादन करता येईल. आणि रेटचं म्हणाल तर तुम्ही 25 ते 30 रुपयाचा जरी दर राहिला तरीसुद्धा याच्यामध्ये खूप चांगलं उत्पादन आपल्याला येऊ शकतं. कारण 15 टनानं कोहिनूरचं उत्पादन घेणं फार मोठी गोष्ट नाही. 20 टनापर्यंत सुद्धा उत्पादन एकरी निघू शकतं. साधारण 30 टन माल निघला आपला समजा आणि 30,000 रुपयाने गेला तरीसुद्धा एक 9-10 लाखाचं उत्पादन आपण घेऊ शकतो. प्रोडक्शन खर्च येणार आहे आपला 2 लाखाच्या आतच. आणि त्याच्यामुळं मग आपण हा निर्णय घेतला आहे की बाबा आपण खरबुजाला गेलं पाहिजे आणि याच बेडवर आपण पुढं जाऊन जुलैमध्ये वेगवेगळी पिकं आपण घेतली पाहिजे. आता हाच 2 एकर करतोय का आपण? तर नाही, अजून एक 2 एकराचा प्लॉट आहे आपला की त्याचीसुद्धा लागवड आपण आता थोड्या दिवसात जो खरबुजाची करावी असं आपलं नियोजन सुरू आहे. आता बऱ्याच वेळा म्हटलं जातं की तुम्ही सांगत नाही, तुम्ही ह्या गोष्टी करत नाही, तर हे रिस्की असतं. तुम्ही सुद्धा ते करताना विचार करून करावं, तुमची ते आर्थिक परिस्थिती बघून करावं. हा एक जुगार आहे हा एक प्रकारचा. आणि याच्यामध्ये आपल्याला उतरतानाच ती मानसिकता घेऊन की बाबा झालं तरी नुकसान झालं पण मला ते संधी मिळाली तर चांगले पैसे होतील, अशा पद्धतीची रिस्क घेऊनच आपल्याला हे सगळं नियोजन करावं लागत असतं. तशाच पद्धतीनं याचंसुद्धा आपण नियोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत, वेगवेगळ्या हंगामामध्ये रिस्क घेऊन वेगवेगळी पिकं आणायची आहेत आपल्याला. आणि हे वर्ष सगळं तसं असणार आहे. त्या अंगानंच आपण आता यावर्षी काम करायचं ठरलं आहे. 4-5 लाखाची रिस्क आपण आता घेतोय की 4-5 लाखातून भांडवल तयार झालं तर बऱ्यापैकी होईल, नाही तर मग एक 2-3 लाखाचा आपल्याला जरी फटका बसला तरी आता ते आपल्याला सहन करावं लागणार आहे. म्हणून आपण कुठलंच काम काढत नाही. म्हणजे आपण एखाद्या वेळेस शेत घेतो करायला आणि तिथं प्रयोग करत राहतो किंवा करतो, परंतु पैसे चार आले म्हणून आपण विनाकारण कुठला जास्तीचा खर्च किंवा कुठल्याही गोष्टी आपण विकत घेत नाही. आपण शेतकरी आहे, या नफ्या तोट्यासाठी आपल्याला तयार राहावं लागतं आणि अशा पद्धतीनं शेतीमध्ये आपल्याला शिकायला भेटतं. नाही तर मग आलेल्या पैसे जर आपण इतर कामासाठीच वापरले तर निश्चितपणानं आपल्याला अडचण, प्रयोग करता येत नाहीत, रिस्क घेता येत नाही आणि मग नवीन नवीन वाटा, नवीन नवीन मार्ग जे सापडायला पाहिजेत ते सापडत नाहीत आपल्याला. त्याच्यामुळं शक्यतो कल असा आहे की रानं घ्यायची करायला, त्याच्यात डेव्हलप करायचं, पिकं टाकायची आणि कष्ट करून एक चांगला अभ्यास करून चांगलं उत्पादन घ्यायचा प्रयत्न करायचा. शेवटी विठ्ठलाची मर्जी, आपण चांगल्या भावनेनं आपण सगळं काम करतोय. पाऊससुद्धा थांबला होता 2 वर्षापूर्वी, तुम्ही बघितलं की 15 दिवस तर पाऊस आलाच नाही आपलं प्लॉट हार्वेस्टिंगला. असं सुद्धा असतं. शेवटी आपण करत राहिलं तर त्याला निसर्गसुद्धा आपल्याला साथ देत असतो. तर अशा हिशोबानं अगदी धाडस करून आपण हे नियोजन केलेलं आहे. तुम्ही हे करावं असं मी म्हणणार नाही, कारण ही रिस्की गोष्ट आहे. तुम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून या गोष्टी करा. फक्त हे सगळं तुम्हाला पाहायला मिळावं, अनेकांना त्यातून रोडमॅप तयार करता येईल भविष्यातला. म्हणून करता ह्या सगळ्या अपडेट मी वेळोवेळी देत राहणार आहे. अजून कशाच्या अपडेट जरी माझ्याकडून राहत असलेल्या तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि त्याच्यावर आपण आता वेळोवेळी मार्गदर्शन व्यवस्थितरित्या करण्याचा आपला प्रयत्न जरूर असणार आहे. याची लागवड 2 दिवसामध्ये होईल. उद्या पाणी चालू करतोय आपण आणि परवाच्याला याला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची लागवड करण्याचा आपला विचार आहे. धन्यवाद.